नमस्कार शेतकरी मित्रांनो, I T C मार्समध्ये आपलं स्वागत आहे. तर आज आपण आलेलो आहे शेतकऱ्याच्या शेतामध्ये. ते अं, तण काढण्याचं त्यांचं काम चालू आहे. तर एक यंत्र त्यांच्या हातामध्ये दिसतंय, ते कोणतं यंत्र आहे त्याच्याबद्दल आपण त्यांच्याकडनं माहिती घेऊ. दादा नमस्कार.
नमस्कार.
तुमच्या हातात अं, हे तण काढणीचं एक यंत्र दिसतंय, हे कोणतं यंत्र आहे आणि याच्याबद्दल आम्हाला थोडी माहिती द्या.
हे हात खुडपणी यंत्र आहे.
बरोबर.
याच्या सहाय्याने आपण शेतातलं अ, तण काढू शकतो.
हां.
अ, या या यंत्र वापरल्यामुळे अ, मजुरांची बचत अ, तसंच काम लवकर होणार होतं.
हं. हां. होतं. बरं, हे यंत्राचं अं, काय आहे नवीन विशेष काय आहे याच्यामध्ये, कसं पद्धतीने हे बनवलेलं?
अ, विशेष म्हणजे हे खूप साध्या पद्धतीचे यंत्र आहे. याला फक्त इथे एक पास जोडलेली आहे आणि एक अँगलमध्ये याला फक्त ओढण्यासाठी एक दांडा जो दिलेला आहे.
हां. बर. दांडा दिलेला आहे.
अ, या दांड्याच्या सहाय्याने आपण ते खाली ठेवल्यावर अ, तणाच्या जसं आपण ओखळटी करतो त्या पद्धतीने हे तण निघतं.
हां. तण निघतं. बरं, याचा उपयोग तुम्ही करताय तर याच्यामुळे तुमचा काय फायदा होतोय?
याच्यामुळे अ, कमीत कमी हे यंत्र एक माणूस अ, घेऊन जर काम करायला निघाला तर चार अ, माणसं जे निंदन निंदणी अ, करतात
हं.
ते काम हे एक माणूस हे या यंत्राच्या सहाय्याने करू शकतो.
म्हणजे तुमची मजुरांची बचत होते आणि पैशांचीही बचत होते आणि काम जास्त होतं, वेळेचीही बचत होते.
म्हणजे पुन्हा वेळेचीही बचत होते.
तर एकदम असं साधं यंत्र आहे मित्रांनो. या साध्या यंत्राच्या साहाय्याने आपले शेतकरी हे काम करताय की याच्यामुळे त्यांची पैशांची, मजुरांची आणि वेळेची बचत होते, हे महत्त्वाचं आहे. तर हे यंत्र असं उपयोगी आहे. खूप काही मोठं यंत्र आहे बुवा असं नाही, छोटंसं यंत्र आहे. तर असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी I T C मार्सला फॉलो करा, शेअर करा. धन्यवाद.